नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत की बेचाळीस छाती प्रिन्स कट आणि पाठीमागचा गळा आहे ते बोट नेक आहे. बोट नेक ब्लाऊज आपण बेचाळीस छातीचं पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि हिचा शिलाईचा आणि पाठीत जी डिझाईन आपण बोट नेकला केलेली आहे त्याचं दोन व्हिडिओ नक्की येतील. ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपलोड केल्यानंतर देईन, नक्की चेक करा. आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता व्हिडिओ छातीच्या मापानुसार मी घेतलेला आहे. घडी बंद घडी माझ्याकडे घेतलेली आहे आणि ओपन जे आहे ती समोर ठेवलेली आहे. आता ब्लाऊजची मापे पाहूया. त्यांची ब्लाऊजची मापे मी अंगावरती घेतली, उंची घेतली साडेपंधरा इंच घेतली, छाती बेचाळीस इंच, कमर घेतली ती छत्तीस इंच. आता उंची पाहूया आपण. उंची पहिल्यांदा टाकून घ्यायची आहे आपल्याला ब्लाऊजवरती. साडेपंधरा इंच उंची आहे त्यांची तयार, त्यात एक इंच मिळवला. साडेसोळा इंचावर आपण ही पहिली खूण करून घेत आहोत किंवा पहिली लाईन आपण ड्रॉ करून घ्यायची आहे. आता त्यांचा पाठीमागचा गळा घेतला होता तो अकरा इंचावर घेतला होता आणि पुढचा जो गळा होता तो सात इंचावर घेतला होता. आणि आता हे बोट नेक आहे त्यामुळे शोल्डर घेतला आहे मी आठ इंचावर आणि आता मुंडाही घेतला आठ इंचावर. तुम्ही साडेसात इंच घेऊ शकता, पण सात इंचाच्या खाली किंवा सात इंच घेऊ नका, आठ इंच किंवा साडेसात इंच घेतला तरी चालेल. आता ही अशी लाईन मारून घेऊया आपण आठ इंचावर आणि इथून सुद्धा आठ इंच आहे का ते चेक करायचं. कमी जास्त झालं की चुनट येऊ शकते किंवा टाईट होऊ शकतं, खेचल्यासारखं होऊ शकतं, याच्यासाठी तिथून चेक करावं. आता छाती घेऊया. छाती आपण बेचाळीस छाती घेतलेली आहे, त्याच्यात दोन इंच प्लस केले म्हणजे चव्वेचाळीस इंच छाती. चव्वेचाळीसचा चौथा भाग आपण इथे टाकायचा आहे. तर पाहू शकता मी आता हा चौथा चव्वेचाळीसचा चौथा भाग टाकलेला आहे. अकरा इंच प्लस दोन इंच मार्जिन अशी मी छातीची मापे टाकली आहेत. आणि आता कमर टाकूया. कमरेचा चौथा भाग येतो. छत्तीस इंच कमर आहे, त्याला नऊ चौक छत्तीस, तर नऊ इंच हा एक येतो, एक इंच पाठीमागच्या टक्ससाठी आणि दोन इंच जसं वरची दोन इंच मार्जिन घेतले तसं खालीही आपण दोन इंच मार्जिन घेऊया, कारण का हेवी साईज आहे ब्लाऊज आणि जास्त अस्तर आहे आणि साडीतला कपडाही भरपूर आहे, त्यामुळे अशा वेळेला दीड इंच न घेता दोन इंच मार्जिन घेतलं तरी चांगलं असतं आणि बेटर असते, कारण का खा पुढं पाठीमागं कस्टमरला त्या ह्याचं खूप उपयोगी पडतो मार्जिनचा. आणि आता आपण मुंड्याचा आकार देण्यासाठी दीड इंचावर घेतला, तुम्ही एक इंचावर सुद्धा घेऊ शकता, पण मी दीड इंचावर घेतलेला आहे.
आणि एक इंचावर घेतला तरी चालेल आणि दीड इंचावर घेतला तरी चालेल. आता आपण हे दीड इंचावर घेऊन मी हा मुंड्याचा आकार दिलेला आहे. आता आपण गळा रुंदी पाहणार आहोत. गळा रुंदी पावणे पाचवर घेत आहे आणि सव्वा तीनवर मी शोल्डर पट्टी घेत आहे, कारण का आत फोल्ड करणार आहे मी, याच्यासाठी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तुम्ही फोल्ड जर करत नसाल तर तीन इंच घेऊन पाच इंचाचा गळा रुंदी घेऊ शकता. आता मी पावणे पाच इंच हा इथं गळा रुंदी घेतलेली आहे. ह्याच्यासाठी दोन डॉट मी तुम्हाला दाखवलेले आहेत, एक तीन इंच आणि एक सव्वा तीन इंच. आता मी सव्वा तीन इंचावरती घेतलेला आहे, पाहू शकता. आणि खाली साडेचार इंच उंची गळा उंची घेतलेली आहे आणि तिथूनही पावणे पाच इंच असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथं एक इंच घ्या किंवा पाऊण इंच घ्या आणि तुम्हाला गोल आकार देऊन घ्या अशा पद्धतीनं. मी आता इथं पाऊण इंचावर करून घेतलेला आहे आणि गोल आकार देऊन घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. आता पूर्ण उंची गळ्याची आहे ती अकरा इंच आहे आणि अकरा इंचावर एक लाईन ड्रॉ करून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे आणि तुम्हाला मी पुढं फोटोही दाखवीन की त्या कस्टमरला ब्लाऊज पाठीत कसा बसला आहे, कुठंही चुन्नट वगैरे अजिबात नाही. इतक्या हेवी साईज असूनसुद्धा चुन्नट आलेली नाही किंवा परफेक्ट असं बसलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता मी ही गळ्याची रुंदी उंची असं टाकून घेतलेलं आहे बरोबर. आणि आता इथं काय करायचं आहे की ह्याचा मध्य करायचा आहे आपल्याला. मध्य करून तोही पावणे पाचवर आप लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त गोल पाठीत रुंद हवा असेल तर तुम्ही साडेपाच घेऊ शकता आणि तुम्ही गोल आकार देऊ शकता. आता इथं मी अर्धा इंच खाली अशा पद्धतीनं घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जर बरोबर दोन्ही टोकं एकमेकांना जुळून हवे असतील तर एक इंचावर घ्या. मी दोन्ही टोकं जवळ म्हणजे जोडणार नाही आहे, त्याच्यासाठी मी अर्धा इंचच घेतले आणि असा गोल आकार देऊन घेतला. आता तुम्हाला जर गोल आकार जमत नसेल तर मी ही एक आयडिया तुम्हाला दाखवत आहे की तुम्ही कोणतीही प्लेट मापानुसार बसवा आणि असा गोल आकार तुम्ही देऊ शकता. परफेक्ट असा गोल आकार हा पाठीत बसून जातो आणि पहा किती छान असा गोल आकार येऊन जातो. ह्याच्यासाठी तुम्ही कोणत्याही मापाची प्लेट किंवा गोल काहीही चक्र वगैरे असतील तर तुम्ही ती वापरून गळ्याचा आकार तुम्ही देऊ शकता. आता हे झालेले सगळी मापे तुम्ही कट करा, आहे ते ड्रॉ केलेलं आहे, आहे तसं कट करून घ्यायचं आहे आपल्याला परफेक्ट.
खूप सोपी पद्धत सांगितलेली आहे आणि पुढं पण प्रिन्स कट खूप सोप्या पद्धतीने सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आता मी हा पुढचा जो भाग ठेवलेला आहे तो आहे तसा ड्रॉ करून घेते. ॲडजस्ट करा आणि ड्रॉ करून तुम्ही आहे तसा घ्या. आणि नंतर आपण ह्याच्यावर सुद्धा मापे टाकणार आहोत, जशी पाठीमागच्या भागाला शोल्डर टाकले, गळा टाकला, हे सुद्धा मापे आपण टाकून घ्यायचं आहे. आणि आता आहे तसं मी ड्रॉ करून घेतलं, पाहू शकता. आणि आता लाईन ड्रॉ करते, म्हणजे डार्क करते. आता तिथून आपण मोजून घेऊया की शोल्डर आपलं मोजूया. शोल्डर आठ इंचावर घेतलं होतं, त्याच पद्धतीने इथं सुद्धा चेक करायचं की शोल्डर आठ इंचावर आहे का. पहा आता मी आठ इंचावर शोल्डर घेतलं, जसं पाठीमागच्या भागाला सव्वा तीन इंचावर शोल्डर पट्टी घेतली, गळा पावणे चार इंचावर घेतला, त्या पद्धतीनं मी घेतला. आणि पुढचा गळा आता आपल्याला डीप आहे, सात इंच आहे, सात इंचा हा गळा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुमचा कमी असेल, ह्याच्यापेक्षा कमी हवा असेल, सहा इंच हवा असेल तर सहा इंच घेऊ शकता. आता आम्ही व्हिडिओ दाखवतो त्यामुळे ही आम्ही कस्टमरची मापे घेतलेली ते आपण दाखवत असतो. जशी तुमची मापे असतील त्या पद्धतीनं तुम्ही टाकून असं ड्रॉ करून मापे काढू शकता. सेम प्रोसेस हीच असते मापे काढायची, फक्त मापामध्ये थोडं कमी जास्तपणा होऊ शकतो. आता तिथून मी पाऊण इंच घेतलेला आहे, जसं पाठीमागं घेतलं होतं त्याच पद्धतीनं, आणि गोल आकार देऊन घेतला. आता छाती चेक केली आहे का बरोबर, तर आहे. आता मुंडा आपला आहे का बरोबर आहे तो चेक करते आणि लाईन ड्रॉ करून घेते, कारण का मुंडेला पुढचा आकार द्यायचा आहे आपल्याला. आता मुंड्याला पाऊण इंचावर आकार द्यायचा आहे इथं. अशा पद्धतीनं हलक्या हातानं तुम्ही गोल आकार देऊन घेऊ शकता. आता इथं एक इंच घ्यायचा आहे आणि आता खालच्या साईडला दोन इंच घेतलेला आहे मी एक्स्ट्रा, आणि दोन इंचाचा पॉईंट आणि एक इंचाचा हा पॉईंट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत दाखवत आहे पहा, आणि खूप हेवी साईज असतं त्यामुळं थोडं टेन्शन येतं, बसतं का नाही परफेक्ट असं होऊन मनात धुकधुक होऊन जाते. पण हे कटिंग पाहून तुम्ही नक्की ट्राय करा, व्यवस्थितच बसतो हा पॅटर्न पहा. आता हे खालच्या साईडला दोन इंच मी वाढवून घेतलं होतं, पाहू शकता तुम्ही.
आणि आता आपण उंची घेतली होती ती साडेपंधरा तयार आणि एक इंच मिळवला होता, पण पुढच्या भागामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. साडेसोळा ते सतरा इंच पुढचा भागाची उंची होते तयार. आता मी हे अर्धा इंच एक्स्ट्रा ड्रॉ करून तुम्हाला दाखवलेलं आहे, कारण का मी अर्धा इंच म्हणजे सतरा इंच उंची पुढच्या भागासाठी घेतलेली आहे. आता हे मी ड्रॉ अंदाज म्हणजे तुम्हाला कशासाठी दाखवते ते दाखवते इथं. आता वरून घेतलं मी साडेपाच इंचावर आकार देण्यासाठी आणि आता हा पॉईंट आपल्याला घ्यायचा आहे इथं टक्स पॉईंट तो आहे तो अकरा इंचावर घेतलेला आहे. शोल्डरपासून ते ह्याच्यापर्यंत अकरा इंच घेतलं आणि हुकाकडच्या साईडून मी चार इंचावर घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही चार इंचाची लाईन वरच्या अकरा इंचाच्या पॉईंटला ड्रॉ करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आणि ह्या चार इंचाच्या पॉईंटपासून ह्या साईडला दोन इंच मार्जिन आपण घेतलं होतं, ते टक्स देण्यासाठी घेतलं होतं. आणि आता हा चार इंचाचा पॉईंट वरून घेतलेला अकरा इंचाचा पॉईंट आणि मुंड्याकडचा घेतलेला साडेपाच इंचाचा पॉईंट असा गोल आकार आपण देऊन घ्यायचा आहे. आणि आता हा दोन इंचाचा पॉईंट आहे तो आपण हलक्या हातानं प्रिन्स कटोऱ्याचा शेप द्यायचा आहे. किती छान असा शेप येतो तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने शेप देऊन घ्या. पूर्ण कटोरीची आता ही पुढची प्रिन्स कटोरीची मापे टाकून झालेली आहेत. आणि आता आपण पाहू शकता की वरच्या साईडला अर्धा इंच घ्यायचा आहे, कमी करायचा आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला मी परत मापे सांगते समजावून. पूर्ण उंची घेतली आणि त्याच्यात आपण साडे सोळा घेतलं होतं, त्याच्यात अर्धा इंच वाढवलं, सतरा इंच उंची घेतली. आता आहे तसं छाती मोजून घेतलेली होती मागच्या भागाला, ती घ्यायची. आठ इंच शोल्डर घेतलं, तिथून सव्वा तीन इंचावर गळ्यावर शोल्डर पट्टी घेतली आणि मुंडा घेतला आठ इंचावर, कोपऱ्यापासून पाऊण इंचावर हे करून आकार देऊन गोल घेतला. शो मुंडा पण घेतला आठ इंच, पुढच्या भागाला पाऊण इंचाचा गोल आकार देण्यासाठी पॉईंट घेऊन गोल आकार देऊन घेतला. तिथून घेतलं एक इंच, पाहू शकता तुम्ही. आणि इथूनही घेतलं दोन इंच आणि एक इंच आणि दोन इंच ही लाईन ड्रॉ करून घेतली. इथून घेतलं चार इंचावर, इथून घेतलं अकरा इंचाचा पॉईंट घेतला आणि अकरा इंचाचा चार इंचाचा पॉईंट सरळ ड्रॉ करून घेतला आपण. आणि वरून घेतलं साडेपाच इंच, इथून घेतलं दोन इंच आणि हा असा प्रिन्स कटोऱ्याचा आकार देऊन घेतला. आता आहे तसा आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि आता आपण शोल्डर उतार करणार आहोत. शोल्डर उतार हा अर्धा इंच घ्यायचा आहे आपल्याला.
तर शोल्डर उतार करून घेऊया. खूप छान ही फिटिंगला बसते, नक्की शिवून पहा, नक्की कटिंग करा, कोणताही प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये येणार नाही. कितीही हेवी छाती असेल तरीसुद्धा हा प्रो पॅटर्न वापरल्यास काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता मी आहे तो मधला प्रिन्स कटोरा जो आपण घेतला होता तो कटिंग नाही करणार आहे, तसाच ठेवणार आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं. आणि आता बाहीची कटिंग पाहूया. बाहीची रुंदी घेतली आहे ती दहा इंचावर घेतलेली आहे मी आणि उंची बाही उंची आहे ती त्याची साडेदहा आहे, त्याच्यात एक इंच मिळवला, साडे अकरा झालं. आणि वरून आता तीन इंच साडेतीन इंचावर मी ड्रॉ करून घेतलं आणि इथून आतमध्ये दीड इंचाचा एक पॉईंट घेतला आणि ह्या दीड इंचापासून कोण्यापर्यंत सरळ लाईन मारून घेतली. आणि ह्याचा आता मध्य करून घेतला. मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच घेऊन दोन्ही साईडचे आकार देऊन घेतले. हलक्या हाताने आकार द्या, त्यामुळे बाही खूप छान बसते. आता बाहीची पूर्ण मापे झालेली आहेत. खालच्या साईडला बाही फिटिंगचं माप आणि त्याच्यानंतर दोन इंच मार्जिन तुम्ही घेऊ शकता किंवा दीड इंच घेतलं तरी चालेल. आणि आहे तसं कटिंग करून घेऊया. आता आपण जे कापड आहे साडीचा कपडा त्याच्यावरती ठेवून आपण आता हे अस्तरचा पॅटर्न आहे तो ठेवायचा आहे. आता ही बाही कटिंग झाली, पाठीमागचा भाग कटिंग होतो आणि जो पुढचा भाग आहे तो कशा पद्धतीने ठेवायचा मी तुम्हाला दाखवत आहे. क्रॉस ठेवायचा आहे, त्यामुळं बाही जो कटोरी आपली आहे प्रिन्स कटोरी ती चपटी बसते. अशा खूप जणांना वाटतं की चपटी बसते, त्यामुळं काय होतो प्रॉब्लेम काय कळत नाही. ह्याच्यासाठी आपण काय करायचं आहे की अशा प्रकारे क्रॉसमध्ये ठेवायचे आहे. पप चांगला येतो, फिटिंग व्यवस्थितच बसते. याच्यासाठी प्रिन्स कट जे आहे ते कटोरी आहे ते आपण अशी जशी तिरकी ठेवतो कटोरी त्या पद्धतीनेच हा पॅटर्नसुद्धा तिरका ठेवायचा आहे. कपड्यावरती क्रॉस कपड्यावर ठेवायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचे आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि शिवण क्लास शिकत चला.
छान छान कमेंट करत चला. काही शंका असेल तरीसुद्धा विचारत चला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.